मंचावर उपस्थित माननीय शिवाजी अप्पा कापसे, माननीय अजितरावजी पिंगळे, माननीय गोविंदरावजी घोळवे, दत्ता कुलकर्णी, सुरेशजी पाटील, नितीनजी काळे, शंकररावजी बोरकर, बालाजीराव जाधवर, प्रतापराव मोरे, अनंत माघमारे, राजाभाऊ ओवळ, प्रदीप भैया पाटील, दिलीप पाटील, मीना शेख, बोंदर परिवार आणि इथे एवढ्या संख्येने उपस्थित माझ्या या सभेला एवढा उशीर झाला असतानाही इथे थांबलेले सर्व वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि मला वाटतं माता भगिनी आपापल्या घरी ऐकत असतील तर त्यांचं सुद्धा मी इथे नाव घेणं आवश्यक आहे. <clears throat> तुम्ही माझ्या भाषणाची वाट बघत होता, आहेत आहेत आता माता भगिनी, तुम्ही माझ्या भाषणाची वाट बघत होता, आवाजच माझा आज बसलेला आहे. कारण एक तर बीड जिल्ह्यामध्ये प्रीतम मुंडे उभे आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सभांची भव्य मागणी आहे, त्यामुळे माझी खूप तारेवरची कसरत चालू आहे. अगदी वर्धापासून चंद्रपूर म्हणजे जे महाराष्ट्राचं टोक आहे चांदा ते आता इथे उस्मानाबादच्या आमच्या ओमराजेंच्या प्रचारापर्यंत स्वतःची निवडणूक आवरून मी फिरत आहे. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मतदारसंघामध्ये प्रचार करताना माझ्या लक्षात एक तर गोष्ट आलेली आहे की या देशातल्या जनतेला मोदीजींना परत प्रधानमंत्री करायचा त्यांचा निश्चय झालेला आहे. आणि जर परत प्रधानमंत्री करायचंय तर आपल्याला देशातल्या प्रत्येक खासदाराला चांगल्या मतांनी निवडणूक मध्ये जिंकून संसदेमध्ये पाठवावं लागेल. मला आठवतं ओमराजेंच्या आमदारकीच्या वेळी मुंडे साहेबांनी इथे सभा दिली होती आणि एक सगळ्यात तरुण असा आमदार म्हणून त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्याचं त्यांनी काम केलं. मला वाटतं आता इव्हन खासदार पण एकदम लहान सर्वात तरुण खासदार म्हणून जातील की काय? पण मग काय, मी तुम्हाला काय शंका आहे का? मग मला सांगा, कोणत्या सभेला 3 ते 4 तास उशीर झालाय आणि ते पण प्रचार सभेला, तरी लोक खचाखच भरून इथे बसलेले आहेत आणि पुन्हा उभे पण कसे आहेत, पायाच्या बोटावर उभे आहेत, त्यांना हलायला सुद्धा जागा नाही. स्वतःच्या खिशातला रुमाल काढायला तर दुसऱ्याच्या खिशातला निघतोय. इतक्या जवळजवळ उभे आहेत तुम्ही सर्व. आणि एवढी गर्दी, एवढी दाटण म्हणजे काय आहे? कोण 4 तास कुणाची वाट बघतं? तुमचं आणि आमचं प्रेमाचं नातं आहे. तुमच्या मनामध्ये मुंडे साहेब आहेत.
आज शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत, हिंगोलीमध्ये उभे आहेत, परभणीमध्ये उभे आहेत, ओमराजे उभे आहेत. सर्व शिवसैनिकच्या उमेदवारांच्या प्रचाराला मी गेलेली आहे, कारण आमची तशी नाळच आहे. मुंडे साहेबांनी आणि प्रमोद महाजनांनी त्यावेळी युतीमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने युती केली आणि पहिल्यांदा सत्ता परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये झालं. आणि आज आम्ही परत युतीमध्ये असल्यामुळे आमची ताकद जी आहे, आम्हाला 10 हत्तींचं बळ आलेलं आहे आणि आमच्या समोर हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे उडून जाणार आहेत, उडून जाणार. कारण काय आहे, काँग्रेसला उमेदवारच मिळत नाही. कोणाला उमेदवारी घेता का रे, घेता का रे, घेता का रे म्हणून त्यांना जावं लागतंय. एक जमाना असा होता की काँग्रेसकडे उमेदवारांची रांग अशी लागायची आणि लोकांना उमेदवारी त्यांना त्यांना शक्य व्हायचं नाही. पण आता त्यांना उमेदवार देणं शक्य होत नाही. एवढंच काय तर त्यांचे नेते सुद्धा स्वतःचा मतदारसंघ सोडून, राज्य सोडून केरळात जाऊन निवडणूक लढायला तयार झाले. अरे, ज्या नेत्याला स्वतःच्या मतदारसंघात रिपीट निवडणूक लढता येत नाही तो देश चालवण्याची स्वप्न बघतो, हे हास्यास्पद आहे. पण आमची जनता फार हुशार आहे, तिला माहिती आहे की कोण हुशार आहे आणि कोण खुळ आहे. ती बरोबर आपला निकाल लावणार आहे. या महाराष्ट्रामध्ये देशाने जेव्हा काँग्रेसचा पर्याय नव्हता, ब्रिटिशांनंतर कुणाचं राज्य देशावर राहिलं तर ते काँग्रेसचं राहिलेलं आहे. आणि ब्रिटिशांचे सगळे संस्कार स्वतःवर त्यांनी करून घेतले. हे ब्रिटिशांचेच अवलादी आहेत. यांनी काय केलं, यांनी देशाला उभं पूर्णपणे दोन धर्मांमध्ये डिवाइड करण्याचं काम केलं. आधी तर त्यांना त्यांची मोनोपॉली होती, त्यांची सत्ता होती, दुसरं कोणी समोर पर्याय नव्हता. जेव्हा काँग्रेसला सक्षम पर्याय म्हणून भारतीय जनता पार्टी उभी राहिली तेव्हा काँग्रेसनी सांगितलं की हे अल्पसंख्याकाच्या विरोधात आहे. शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा काँग्रेसचा असाच प्रचार राहिला. नंतर प्रधानमंत्री मोदीजी आले तेव्हा सुद्धा काँग्रेसनी असाच प्रचार केला. अरे, तुमचा विचार तर बदलत नाही, पण प्रचार तर बदला. गेल्या 70 वर्ष तुम्ही सांगता आम्ही अल्पसंख्याकाच्या विरोधात आहे, मग तुम्ही अल्पसंख्याकाच्या बाजूने आहेत ना? मग गेल्या 70 वर्षामध्ये अल्पसंख्याकांचं चांगलं झालं का वाईट? सच्चर आयोग काय सांगतो, या देशामध्ये सगळ्यात मागासलेलं कोणी असेल तर या देशाचे अल्पसंख्याक माझे मुस्लिम बांधव आहेत. आणि याचं कारण कोण आहे? या देशावर राज्य करणारे काँग्रेसचे नेते हे त्याचं कारण आहे. त्यांना गरिबांशी काय देणं घेणं नाही, त्यांना गरिबीशी देणं घेणे, गरिबीशी. कारण तुम्ही गरीब राहिला, तुम्ही अडाणी राहिला, तुमच्याकडे काही नसेल तर तुमच्या भोळ्या मनांना वेगवेगळ्या भूल थापा मारून त्यांनी आतापर्यंत मतं घेतलेले आहेत. पण आमचं असं नाही, आम्ही गरिबांचा माणूस, गरिबांना पडलेलं स्वप्न प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत असं मी म्हणलं तर ते चूक होणार नाही. अरे, प्रधानमंत्र्याच्या पोटी त्यांनी जर फोटो नाही घेतला तरी चालते, बडबड करू नका. ए बाबा, मोदीचा फोन आहे का तुला? नाही तर ठेव.
हा, जोरजोरात बोलत. आणि आमच्या प्रधानमंत्र्यांचा जन्म कोणत्या प्रधानमंत्र्याच्या पोटी झालेला नाहीये, कोणत्या नेत्याच्या पोटी झालेला नाहीये. आमच्या प्रधानमंत्र्याचा जन्म चुली समोर बसून स्वयंपाक करणाऱ्या आमच्या एका गरीब माऊलीच्या पोटी झालेला आहे. आमच्या प्रधानमंत्र्याचा जन्म रेल्वे स्टेशनवर चहा विकणाऱ्या एका गरीब बापाच्या पोटी झालेला आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं की नरेंद्र मोदी म्हणजे गरीबाला पडलेलं एक सुंदर स्वप्न आहे आणि गरीबाची सेवा करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे एकमेव माध्यम आहे. मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं ते पटवून देऊ शकते. या राज्यासाठी आम्ही काय केलंय, देशासाठी आम्ही काय केलंय, आम्ही म्हणजे आमच्या पक्षाने काय सेवा केली आहे आणि आमच्या सत्तेने काय सेवा केली आहे, हे जर मी सांगायचं ठरवलं तर आपल्याला ही सभा किमान मध्यरात्रीपर्यंत चालवावी लागेल. कारण मी वाचत जर बसले निव्वळ योजनांची नावं तर इथे मध्यरात्र झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी सांगितलं, चायवाला कभी प्रधानमंत्री हो सकता है क्या? म्हणजे प्रधानमंत्री चायवाला झाले. आता ते म्हणतात, चौकीदार कभी प्रधानमंत्री हो सकता है क्या? होगा की नाही? तुम्ही पण चौकीदार आहात की नाही? या देशाची सुरक्षा हे तुमचं कर्तव्य आणि तुमचा राष्ट्रधर्म आहे की नाही? मग प्रधानमंत्र्याचं पण आहे. मग प्रधानमंत्र्याच्या काळामध्ये या देशामध्ये अनेक वर्ष आपल्या देशामध्ये आतंकवाद माजवणाऱ्या या शत्रू राष्ट्राला त्याची लायकी दाखवण्याचं काम जर कोणी करू शकत असेल तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. आपल्या सैनिकांवर केलेल्या धाड हल्ल्याला सर्जिकल स्ट्राईकने उत्तर देण्याचा पहिल्यांदा इतिहासामध्ये काम प्रधानमंत्र्यांनी केलं. सांगा बरं, जेव्हा बॉम्बस्फोट झाले मुंबईमध्ये, आपल्या ताजमहल हॉटेलवर हल्ला झाला, अजमल कसाबला पकडलं, काय केलं तेव्हाच्या सरकारने? काय उत्तर दिलं त्यांनी? आणि आता त्यांचे नेते म्हणतात की आम्ही देशद्रोहाचा कलम काढून टाकू, आमच्याकडे सत्ता द्या, आम्ही देशद्रोहाचा कलम काढून टाकू. असं जर म्हणले तर कोण तुमच्याकडे सत्ता देणार आहे? कोण देणार आहे? देशद्रोहाचा कलम काढून टाकू. या देशामध्ये तिरंग्याचा अपमान झाला, आवडणार आहे तुम्हाला? तुम्हाला आवडणार आहे? अरे, या देशामध्ये तिरंग्याचा अपमान झालेला या देशातल्या कोणत्याही माणसाला आवडणार नाही आहे. या देशामध्ये ज्याच्या गळ्यामध्ये हिरवा गमछा आहे त्यालाही आवडणार नाही आणि ज्याच्या गळ्यामध्ये भगवा गमछा आहे त्यालाही आवडणार नाही. तुम्ही कोण ठरवणार की माझ्या देशाच्या लोकांना कोणत्या कोणत्या समाजाला देशावर प्रेम असायला पाहिजे? या देशात श्वास घेणारा प्रत्येक माणूस या देशावर प्रेम करतो, फक्त काँग्रेसचे नेते सोडून. कारण या देशाचं चांगलं व्हावं असं त्यांना वाटलं असतं तर 70 वर्ष स्वातंत्र्यानंतर आमच्या देशामध्ये गावामध्ये दोन्ही बाजूला रांगा लावून लोक शौचाला बसले नसते.
70 वर्ष. माझं लग्न झालं तेव्हा 2001 साली माझा नवरा अमेरिकेहून आला. त्याच्याबरोबर 4-5 आमच्या नवऱ्याबरोबर मित्र फॉरेनर आले. मग मी नंतर जेव्हा अमेरिकेला गेले, आम्ही सगळे जेवायला ते माझ्या घरी आले आणि ते मला आमच्या लग्नाचे फोटो दाखवत होते. लग्नाचे फोटो दाखवता दाखवता त्यांनी फोटो दाखवून हसायला लागले आणि सगळे फॉरेनर हसायला लागले. म्हणून मी हातामध्ये फोटो घेतला तर रस्त्याच्या कडेला बसणाऱ्या, शौचाला बसलेल्या लोकांचे फोटो त्यांनी काढले होते आणि ते त्याला हसत होते. लाज वाटत होती मला आणि मी विचार केला, कोणी महासत्ता बनायच्या गप्पा माराव्या, ज्याच्या घरी छत डोक्यावर स्वतःच नाहीये अशा माणसं ज्याच्या देशामध्ये लाखोच्या संख्येने आहेत त्यांनी काय गप्पा मारायच्या, महासत्ता बनायच्या. ज्याला आपल्या देशातल्या लोकांना सडकेवर रांगेमध्ये शौचाला बसलेले बघून लाज सुद्धा वाटत नाही, अशा लोकांनी काय महासत्ता बनायच्या गप्पा मारायच्या. या देशामध्ये हजारो लाखो लोक असे आहेत ज्यांचं साधं बँकेमध्ये अकाउंट नाहीये, अशा लोकांनी काय महासत्ता बनायच्या गप्पा मारायच्या. आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशाला स्वच्छता अभियान दिलं. नुसतं स्वच्छता अभियान म्हणजे शौचालय बांधले नाही, राजकारणामध्ये सुद्धा स्वच्छता आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आज 100% बेसलाईन सर्व्हेमध्ये आपण शौचालय बांधले. तुमच्यापैकी किती लोक असतील ज्यांना 2014 मध्ये ज्यांच्या घरी शौचालय नव्हते? ग्रामीण भागातून आलात की नाही? आज किती लोकांकडे शौचालय आहेत? सगळ्याकडे आहेत. हात वर करून बघा बरं. तुमच्यापैकी किती लोकांकडे जनधनमध्ये अकाउंट नव्हते 2013 साली? किती लोकांकडे अकाउंट होते 13 साली? आज किती लोकांचे बँकेमध्ये अकाउंट आहेत? हात वर करा बरं. बघा, घरी बायको जेवायला घालते ना, गरम गरम घालते ना? चुली पुढे किती बायका स्वयंपाक करत होत्या बरं 4 वर्षाआधी? हात वर करा की. अरे बापरे, तुम्ही सरपंच वेचायला जात होतात की नाही? आता गॅस उज्ज्वलाच्या माध्यमातून किती लोकांच्या घरी आलाय? हात वर करून सांगा बरं. बापरे, मग आम्ही हे सगळं केलं. प्रधानमंत्री आवास मधनं घर दिलं, जरा स्वच्छता अभियानामध्ये शौचालय दिलं, तुमच्या अकाउंट बँकेचं उघडलं, तुमच्या बायकोला चुली समोरून गॅस समोर बसवलं, कारण बायका नाहीत म्हणून तुम्हाला सांगेल. धुरकट भाकरी खायला बरी वाटत नव्हती ना, आता गॅसवरची भाकरी पोळी बरी वाटते का? तुमच्या बायकोला चुलीपासून गॅस समोर बसवलं. या देशामधल्या शेतकऱ्याला पीक विमामध्ये एक मोठी क्रांती करून करोडो रुपयाचा पीक विमा हा दरवर्षी या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा करत की नाही? तुम्हाला विमा मिळाला की नाही? राज्य विमा मिळतो की नाही? विमा मिळाला? बोंडअळी, मागच्या वर्षी आता आळीच पडली नाही तरी अनुदान पाहिजे का? बोंडाळीचं अनुदान मिळालं की नाही? कर्जमाफी किती लोकांची झाली? चांगले प्रामाणिक लोक राहतात तुमच्या इकडे. कर्जमाफी झाली, बोंडाळी मिळाली, खरीपाचं नुकसानीचं अनुदान आता सुरू झालंय वाटप करायला आणि शेतकऱ्याला 6,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्याला सन्मान योजना सुरू केली की नाही मोदींनी? त्याच्यातले 2,000 रुपये आता वर्ग सुद्धा झाले. 72,000 कोटी या देशामध्ये केवळ आणि केवळ शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा करण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. आणि ते म्हणजे शेतकरी विरोधी सरकार आहे. कोण म्हणते शेतकरी विरोधी सरकार आहे? सगळे दलाल म्हणते शेतकरी विरोधी सरकार. त्यांना बियाण्यात पैसे खाता येत नाही. या राज्यामध्ये आपण आमदार असताना विरोधी पक्षामध्ये आपण आंदोलन केले खतासाठी, बियाण्यासाठी. अरे बियाण्याच्या खताच्या रांगेमध्ये गोळीबार झाला यांच्या राज्यामध्ये. त्या मावळमध्ये पाण्याच्या योजनेमध्ये गोळीबार झाला यांच्या राज्यामध्ये. आणि पाण्यासाठी गोळीबार होतो, खतासाठी गोळीबार होतो, बियाण्यासाठी गोळीबार होतो. आता सांगा कुठे लाईन लावावी लागते तुम्हाला? ट्रॅक्टरचं अनुदान ऑनलाईन, शेततळ ऑनलाईन, सगळं ऑनलाईन केलंय. मग दलाल म्हणणारच ना सरकार खराब आहे, बरोबर आहे की नाही? सगळं ऑनलाईन केलेलं आहे. तुमच्यापर्यंत डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे पोहोचवण्यासाठी अकाउंट सुद्धा उघडून दिलेले आहे. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली हे झालं. त्यांच्या राज्यामध्ये आम्ही काम करतो. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक अशा योजना राबवल्या. माझ्या ग्रामीण विकास खात्याच्या माध्यमातून जलयुक्त शिवार योजना राबवली. जलयुक्त शिवारची किती कामं इथे झाली. मी स्वतः इथे आले होते भेटायला. नदी खोलीकरण, रुंदीकरण या जिल्ह्यामध्ये पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष आहे. चारा छावण्या चालू झाल्या का? झाल्या का? किती चारा छावण्या होत्या मागच्या 31 मार्च पर्यंत? माझ्या बीड जिल्ह्याचं उदाहरण देते. 31 मार्च पर्यंत बीड जिल्ह्यामध्ये 2013च्या दुष्काळामध्ये फक्त 81 छावण्या होत्या आणि आज बीड जिल्ह्यामध्ये 2019 मध्ये आम्ही 850 छावण्या दिलेल्या आहेत एकट्या बीड जिल्ह्यामध्ये, त्यातल्या त्या 3च तालुक्यामध्ये. म्हणजे आम्ही शेतकऱ्याला आता त्यांना मालक बनवले. पहिले छावणीवाला मालक होता, तो 10,000ची छावणी लावायचा, 5,000ची छावणी लावायचा आणि शेतकऱ्यालाही दावणीला बांधून ठेवायचा. आता आम्ही काय केलंय, प्रत्येक गावामध्ये छावणी देण्याचा आम्ही निर्णय घेतला. पुन्हा छावणीला संख्या सुद्धा त्याची मर्यादा काढून टाकली. त्यामुळे आता छावणीवाला नाही, मालक झालाय जनावरवाला. आता छावणीवाला त्याला ऑफर देतो, माझ्या छावणीमध्ये ठेव, तुला हे देतो, माझ्या छावणीमध्ये देतो, पण तो मालक झाला. इथे गरीबाला मालक केलं कारण गरीबांचा प्रधानमंत्री झालेला आहे. आमच्या देशामध्ये सगळं चांगलं आलबेल चाललं की यांच्या फार पोटात दुखतं राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या. मी सांगितलं काँग्रेसवाले ब्रिटिशाच्या अवलादी आणि त्यांचं पिल्लू राष्ट्रवादी, यांची आई.
यांनी धर्मावर उभी रेघ मारली आणि हे जातीपातीचं राजकारण करतायत. अरे काय जातीपातीचं राजकारण आहे? ओम राजे निंबाळकरांना प्रेम, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी निवडून द्यावं असं आव्हान मी करणार आहे. कसलं जातीपातीचं राजकारण आहे? कोण सांगतंय हे जातीपातीचं राजकारण आहे? जातीपातीचं राजकारण असतं तर मराठा समाजाचे मुख्यमंत्री सदैव असताना या राज्यामध्ये मराठा तरुणांना आरक्षणासाठी रस्त्यावर यावं लागलं नसतं. आज एका मुख्यमंत्र्यांनी भारतीय जनता पार्टीच्या, ज्यांना जातीवरून हिनवत गेले हे लोक राष्ट्रवादीचे, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आणि मराठा मोर्चामध्ये परळीतच झाला तो मोर्चा. मला तर कळलंच नाही की परळीत का झाला असेल बरं. परळी काही राजधानी नाही देशाची, राज्याची, पण परळीमध्ये मोठं क्रांती आंदोलन झालं, ठिय्या आंदोलन झालं. या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये 21 मिनिटं भाषण करणारी ही पंकजा गोपीनाथ मुंडे आहे आणि मराठा समाजाला आरक्षण आणि छाती ठोकपणे सांगितलं, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला नाही पाहिजे अशी भूमिका घेतली. अरे भूमिका घ्यायला घाबरतं कोण? ज्याला फेविकॉल लावून खुर्चीला चिटकून बसायचंय तो. ज्याला खुर्चीशी नातं नाही आहे, खुर्चीवर बसवणाऱ्याशी नातं आहे, तो कोणतीही भूमिका घ्यायला घाबरत नाही. मी भूमिका घ्यायला का घाबरू? कारण मी गरिबांचं आणि वंचिताचं नातं माझं आहे. मग तो वंचित मराठा माझा बांधव असेल तर त्याच्याहीसाठी मी जाऊन जाईल. माझा बांधव धनगर समाजाचा बांधव, माळेगावच्या मेळाव्यात मी सांगितलं की नाही, धनगरांना आरक्षण नाही दिलं तर पुढच्या वेळी आम्ही मंत्रालयाची पायरी चढू शकणार नाही. कॅबिनेटने निर्णय घेतला, धनगर समाजाला सर्व आदिवासींच्या सवलती घेण्याचा निर्णय कॅबिनेटने घेतलेला आहे आणि आता एक सकारात्मक अहवाल देशामध्ये पाठवलेला आहे. आणि आज या सर्व समाजांना तुकडे पाडून मतदान हडपण्याचं काम हे सर्व चोर करतील एवढं लक्षात ठेवा. त्यांना तुमच्याशी काही देणे घेणं आहे. या महाराष्ट्राला दुष्काळाच्या भीषण खाईत यांनी लोटलं, त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी आम्ही 32,000 कोटीची वॉटर ग्रीड मंजूर केली. मराठवाडा सुजलाम सुफलाम होणार आहे. पुढचे 7 वर्षात हा मराठवाडा हिरवागार झाल्याशिवाय राहणार नाही. इस्रायलच्या धर्तीवर बंद पाईपलाईननी प्रत्येक शेतात पाणी देण्याचा प्रोजेक्ट आम्ही मंजूर केलाय. मग एवढं सगळं आम्ही करायचं, एवढं काम करायचं आणि पुन्हा एवढा घसा फोडून आवाज बसेपर्यंत भाषणही करायचं, सभाही घ्यायची, म्हणजे एवढं सगळं केल्यानंतर त्यांना मतदान देण्याचं काय कारण आहे? एकदा मोदीजींना संधी दिली, खरकट काढण्यात 5 वर्ष गेले ना आमचे, यांचं किती खराबी करून ठेवली होती या देशाची. खरकट काढण्यामध्ये 5 वर्ष आमचे गेले, पण आमच्या प्रधानमंत्र्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलं आणि त्याचीच पावती आहे की फिर एक बार मोदी सरकार हा नारा घेऊन या देशातला सामान्य माणूस परत एकदा सत्ता या मोदीजींकडे देण्यासाठी चाललाय. आता सुद्धा या महाराष्ट्र आणि राज्याच्या सरकार आणि देशाच्या सरकारच्या माध्यमातून जे विकास कामं झालेत, अरे जाऊ द्या, माझ्या माध्यमातून किती झालेत?
करोडो रुपयाचा 25-15 हा मी या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये दिलाय. 25-15 माहिती होता का? राष्ट्रवादीचं सरकार होते, राष्ट्रवादीचे गृहमंत्री, राष्ट्रवादीचे राज्य ग्रामीण विकास मंत्री, कुणालाच माहित नव्हतं 25-15. आता माझ्या लिफ्टमध्ये काम करणारे लिफ्टमन सुद्धा होता ताई 25-15. पण एवढा निधी माहित झाला. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना कधीच नव्हती. खड्ड्यात महाराष्ट्र पूर्ण खड्ड्यात घालण्याचं काम यांनी केलं. आणि गावामध्ये वाडी वस्त्या तांड्यामध्ये रस्ते कसे करावे, पीडब्ल्यूडीचं बजेट तिथे पोहोचत नव्हतं. 30,000 कोटीचा आराखडा आम्ही तयार करून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना केली. आणि आता मला वाटतं तुमच्याकडे सुद्धा किमान 150-200 कोटी रुपयाचे रस्ते हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आम्ही दिलेले आहेत. यामध्ये वेगवेगळ्या तीर्थक्षेत्र विकासाच्या निधीचं सुद्धा आम्ही काम इथे केलेलं आहे. या वेगवेगळ्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. या सर्व कामांची पावती म्हणून तुम्हाला आम्हाला मतदान द्यायचं आहे. आपण माझ्या सभेला एवढी वाट बघी बघा, सावली आली, सावली आली का नाही? आज आपण या सभेला एवढे तास माझी वाट पाहिली, तिथेच मला वाटतं ओमराजेंचा इथे 100% विजय झालेला आहे. आणि ओमराजे, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तुम्हाला भाजपा, शिवसेना, रिपाई, रासपा सगळे मदत करणार आहेत. आणि समोरच्या उमेदवाराचे हितचिंतक पण खूप आहेत बरं का, आहेत का नाही? अरे मी निवडणूक लढवली ना इकडे, सुरेश धसला निवडून आणला ना. या जिल्ह्याने तर एवढी लीड दिली आम्हाला. हे म्हणत होते यांच्याकडे मतच नाही, हे कुठून लढायले? अरे जादूची कांडी, गोपीनाथ मुंडेंची जादूची कांडी माझ्याकडे आलेली आहे. आणि त्यामुळे बीड जिल्ह्यात सुद्धा राष्ट्रवादीचा मंच रिकामाच आहे. तो नवरदेवासारखा उमेदवार घोड्यावर बसलाय आणि आमचा भाऊ पट्टा घेऊन समोर चालतोय. काय ना वरा समोर वराती पण नाही, माग पण कोणी पाहुणे रावळे नाही. बिनवरातीचा घोडा नवरदेव चालला. कोणी राष्ट्रवादीचा पत्ता नाही, काही नाही. एकमेव जयदत्त क्षीरसागर त्यांचे आमदार होते, ते सुद्धा आम्ही जादूच्या कांडीने आमच्या इकडे घेतलेले आहे. त्यामुळे आता काही राहिलेलं नाही. मग काही नाही झालं तर हे लोक जातीपातीचं राजकारण करणार. दुसरं काय राष्ट्रवादीला येतंय? राष्ट्रवादी पक्षाचा जन्मच जातीपातीसाठी झाला. आणि दुसऱ्यांचे घरं मोडणार, पुन्हा दुसऱ्यांचे घरं मोडण्याचं काम हे लोक करणार. अरे मोठे मोठे घराणे, विखे पाटलांचं घराणं 3-4 पिढ्या जनतेची सेवा केली. ज्या विचारांनी प्रेरित होऊन काँग्रेसमध्ये राहिले, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर लढत लढत स्वतःच्या काँग्रेसचं अस्तित्व टिकवलं, त्यांच्या मुलाला सुद्धा उमेदवारी मिळू दिले नाही. एवढे दुसऱ्याचे मुलं राजकारणातच आले नाही पाहिजे. एखाद्या घरानं राजकारणात मोठं झालं की ते घर फोडा आणि ते संपवा, हे यांचं धोरण आहे. आणि स्वतःचे मात्र सगळे, मला तर वाटतं पाळीव प्राण्याला जर उमेदवारी देता आली असती तर ते सुद्धा यांनी उभे स्वतःच्याच घरचे केले.
त्यांच्या घरचं सगळं मेरिट आहे आणि बाकी लोकांना मात्र राजकारणामध्ये नुसते जोडे उचलायचे. मुंडे साहेबांचं एकच स्वप्न राजकारणात होतं, ज्यांनी कधीही मान वर करून पाहिली नाही अशा माणसाला ताट मानेने जगायला शिकवणं, ज्याला कधीही कमरेतून वाकून नमस्कार करण्याशिवाय जीवनात काय मिळालं नाही त्याच्या पाठीच्या कण्याला ताट करण्याचं काम करणं. अरे चार गोष्टी मिळतील नाही तर नाही मिळतील, एखादा रस्ता होईल, एखादी नाली होईल, एखादं घरकुल मिळेल नाही तर नाही मिळेल, पण आपली ओळख जी आहे ती फार महत्वाची आहे आणि ते स्वाभिमान आपल्याला जो मिळालाय तो फार महत्वाचा आहे. हा स्वाभिमान कधीही कुणासमोर गहाण टाकायची गरज नाही आहे. आज सरकार आले ते सामान्य माणसासाठी. मी सांगितलं मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, 10% सवर्णांना आरक्षण, सगळ्या समाजांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका, शेतकऱ्यांच्या प्रती सहानुभूती आणि शेतकऱ्यांच्या विकासाची भूमिका, शेतकऱ्यांना हमी भाव देण्याची भूमिका, हे सगळं जर कोणी केलं आहे तर हे आमच्या सरकारने केलं. मग दुसऱ्या सरकार आणायचं कशाला? मग यांचं खासदार पण येणार नाही, आमदार पण येणार नाही. तुम्ही सर्वे बघायला त्यांचे खासदार तर येणारच नाहीये, तर कशाला वाया घालायचं आपल्याला मत? सरकार तर मोदींचंच येणार आहे. मग आपण सत्ताधारी पक्षाचे मतदार व्हायला काय हरकत आहे? विरोधी पक्षाचे मतदार होऊन उपयोग नाही. सत्ताधारी पक्षाचे आपण सर्व मतदार व्हा. अशी सत्ता जी सामान्य माणसासाठी आहे, सामान्य माणसाच्या हितासाठी आहे. आपल्या सर्वांना मी आवाहन करते, माझ्यासमोर सभेमध्ये जे उपस्थित आहेत त्यांनाही आणि जागोजागी या जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यात जे आहेत त्यांनाही आपण सर्वांनी मी त्यांना आवाहन करते की आपण ओमराजेंना प्रचंड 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 मतांनी निवडणूक मध्ये विजयी करा आणि या मराठवाड्याच्या विकासामध्ये प्रीतमताईंच्या सोबत अजून एक माझा भाऊ संसदेमध्ये पाठवण्याचं काम तुम्ही करा. जर माझे इथे दोन दोन आमचे लोक तिथे असले तर कोणते बिलं बिलं मंजूर करून गेला आम्हाला फरक पडतो की नाही? तसंही आम्ही तिकडे बंडू जाधवकडे पण जाऊन आलो. मला तर वाटतं की मराठवाड्यामध्ये फार काही लॉटरी यांची लागण्याची शक्यता नाहीये, एकही जागा त्यांची येण्याची शक्यता नाहीये. त्यामुळे आपल्याला आपल्या खासदाराला तिथे पाठवून हक्काने नरेंद्र मोदीकडनं विकास करून घ्यायचा आहे. आता माझ्या बहिणीची निवडणूक सोडून मी आले, तुम्ही माझा मान ठेवणार आहेत का नाही? नाही तर पंकजा मुंडेची सभा झाली, सगळे ऐकले, टाळ्या वाजवले, गेले घरी. तसलं नाही पाहिजे. इथे जे ठरवलंय तेच झालं पाहिजे. माझ्या सभेने ठरवलं झालं तरच मला व्हॅल्यू येणार, नाही तर मला कशाला बोलवतील सभेला? बरोबर आहे का? नाही तर भाषण चांगलं करायला म्हणून ऐकायला टाळ्या वाजवले, तसं नाही झालं पाहिजे. जसं मुंडे साहेबांचा शब्द तुम्ही कधी खाली पडला नाही, तसं माझ्याही शब्दाचा तुम्ही मान राखाल याचा मला विश्वास आहे. तुम्ही आता विजयाचा गुलाल उधळण्याशिवाय घरी जाणार नाहीत याचाही मला विश्वास आहे. तुम्हा सर्वांना मी आवाहन करते की आपण ओमराजेंना प्रचंड प्रचंड मताने विजयी करा. या इथे मी सभा घेते, पण जिल्ह्यामध्ये जेवढे लोक इथे या माझी सभा मागतायत, ज्यांना मी देऊ शकणार नाही त्यांनाही माझं आव्हान आहे. भूम परंडा असेल, बार्शी असेल, सगळे या सगळ्या आमच्या लोकांना माझं आव्हान आहे की आपण ओमराजेंना प्रचंड प्रचंड मतांनी विजयी करून संसदेमध्ये पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.